श्री स्वामी समर्थ. आजची ही कथा प्रत्येकासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण स्वामींनी सांगितलेली ही एक छोटी चूक माणसाचं संपूर्ण नशीब बदलू शकते. तर खूप वर्षापूर्वी एका गावात एक गरीब पण प्रामाणिक शेतकरी राहत होता. तो रोज स्वामींची मनापासून सेवा करत असे, पण तरीही त्याच्या आयुष्यात दारिद्र्य, कर्ज आणि आजार काही केल्या कमी होत नव्हते. एके दिवशी तो रडत रडत स्वामींकडे आला आणि म्हणाला, स्वामी, मी तुमची भक्ती करतो, तरी माझ्या आयुष्यात सुख का नाही? स्वामी शांतपणे त्याच्याकडे पाहून म्हणाले, तू भक्ती करतोस, पण एक मोठी चूक रोज करत आहेस. शेतकरी घाबरून म्हणाला, स्वामी, माझी कोणती चूक? स्वामी म्हणाले, तू सकाळी उठल्यावर देवाचं नाव घेतोस, पण लगेचच चिंता करायला सुरुवात करतोस. तुझ्या मनात पहिला विचार विश्वासाचा नसून भीतीचा असतो. स्वामी पुढे म्हणाले, ज्याच्या मनात भीती असते त्याच्या आयुष्यात संकट वाढतात आणि ज्याच्या मनात विश्वास असतो त्याच्यावर माझी कृपा आपोआप होते. हे ऐकून शेतकरी शांत झाला. स्वामी म्हणाले, उद्यापासून दिवसाची सुरुवात तक्रारीने नाही तर कृतज्ञतेने कर. तुझ्याकडे जे आहे त्याबद्दल आधी धन्यवाद दे, मग मागणी कर. शेतकऱ्याने स्वामींच्या शब्दांप्रमाणे वागायला सुरुवात केली. सकाळी उठून तो म्हणू लागला, स्वामी, आजचा दिवस तुमच्या चरणी अर्पण, जे मिळेल ते स्वीकार. हळूहळू त्याच्या आयुष्यात बदल घडू लागले. काम मिळू लागले, कर्ज कमी झाले, घरात शांतता आली. काही महिन्यांनी तो परत स्वामींकडे आला आणि म्हणाला, स्वामी, माझं नशीब खरंच बदललं. तेव्हा स्वामी म्हणाले, मी काही बदल केला नाही, तू तुझा विचार बदललास, कारण तेच खरा चमत्कार आहे.
भक्तांनो, स्वामींचा हा बोध खूप खोल आहे. आपण देवाला मानतो, पण दिवसभर चिंता, भीती आणि तक्रारी करतो. मग कृपा कशी येणार? स्वामी म्हणतात, विश्वास ठेवा, आधी मन शुद्ध ठेवा, मग परिस्थिती आपोआप बदलेल. आजपासून सर्वांनी एक छोटा संकल्प करा. सकाळी उठल्यावर आधी स्वामींचं नाव घ्या आणि मनात म्हणा, जे होईल ते स्वामींच्या इच्छेने. ही एक सवय तुमचं आयुष्य बदलू शकते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि अशाच स्वामींच्या बोधकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.